एका दुर्गम वाडीवर आम्ही गेलो होतो आणि त्या दुर्गम वाडीवरती आम्हाला असं समजलं की इथे तीन चार वयोवृद्ध, म्हणजे ज्यांचं वय पंचावन्न ते साठच्या दरम्यान असेल, अशा लोकांची दृष्टी गेलेली आहे. चौकशी अंती असं समजलं की त्यांना मोतीबिंदू झालाय. तर आम्ही त्यांची विचारपूस केली तर मुळात मोतीबिंदू काय असतो आणि त्याचा उपचार होऊ शकतो हे देखील त्यांना माहिती नव्हतं. आमच्या प्रोसिजरप्रमाणे आम्ही त्यांना पुढे हॉस्पिटलला हलवलं आणि त्यांच्यावर उपचार केले. जेव्हा त्या माणसांना त्यांची दृष्टी आली तेव्हा त्यांच्या चेहऱ्यावरचा तो आनंद आम्हाला प्रेरणा देऊन गेला. मॅडम, येत्या बुधवार दिनांक एकोणीस फेब्रुवारी रोजी एकशे चाळीसावे मोतीबिंदू शस्त्रक्रिया आणि नेत्र तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आलेले आहे. सदर शिबिरामध्ये मोफत नेत्र तपासणी व मोफत मोतीबिंदू शस्त्रक्रिया केली जाणार आहे. तसेच माफक दरात चष्मे वाटप देखील केले जाणार आहे. जास्तीत जास्त गरजूंनी या शिबिराचा लाभ घ्यावा अशी विनंती मी करते. धन्यवाद.
पंतप्रधान विश्वकर्मा योजनेच्या लाभार्थ्यांना लाभ मिळवून देण्यासाठी नेरळ भाजपच्या वतीनं पुढाकार घेण्यात आलाय. यासाठी भाजप नेरळ शहर महिला मंडळ अध्यक्षा तथा माजी नेरळ ग्रामपंचायत सदस्या श्रद्धा कराळे यांच्याकडून नेरळ पायरमाळ येथे केंद्राचं आयोजन करण्यात आलं होतं. यासाठी आज येथे उद्घाटन करण्यात आलं असून लाभार्थ्यांचा ऑनलाईन पद्धतीनं फॉर्म भरून घेण्यात आला होता. दरम्यान फॉर्म भरून घेण्यासाठी केंद्रावर महिला वर्गानं मोठ्या प्रमाणात गर्दी केली होती. सर्वसामान्य नागरिकांना पाठबळ देण्यासाठी केंद्र सरकार आणि राज्य सरकार विविध योजना राबवत आहे. या योजनांच्या माध्यमातून गरीब नागरिकांची आर्थिक स्थिती सुधारावी हाच सरकारचा उद्देश आहे. अशीच एक योजना म्हणजे पंतप्रधान विश्वकर्मा योजना, जी प्रत्येक गरजू आणि गरीब वर्गाला लाभ मिळवून देण्यासाठी सरकारनं सुरू केली आहे. दरम्यान या योजनेचा लाभ मिळवण्यासाठी सरकारकडून काही अटी शर्ती घालून देण्यात आल्या असून ऑनलाईन पद्धतीनं लाभार्थ्यांचे फॉर्म भरून घेण्यात येत आहेत. नुकताच कर्जत तालुक्यातील नेरळ येथील भाजप नेरळ शहर महिला मंडळ अध्यक्षा तथा माजी नेरळ ग्रामपंचायत सदस्या श्रद्धा कराळे यांच्याकडून पुढाकार घेण्यात आला असून आज या केंद्राचं उद्घाटन भाजपचे जिल्हा सरचिटणीस तथा नेरळ ग्रामपंचायत माजी उपसरपंच मंगेश म्हस्कर, भाजप मंडळ अध्यक्ष राजेश भगत, महिला मोर्चा तालुका अध्यक्षा नम्रता कांदळगावकर यांच्या उपस्थितीत या केंद्राचं उद्घाटन करण्यात आलं. यावेळी भाजपचे friend of B J P Nitin Kandalgaonkar, तालुका उपाध्यक्ष अनिल जैन, संतोष शिंगाडे, जिल्हा परिषद अध्यक्ष संतोष धुळे, नेरळ शहर अध्यक्ष संभाजी गरुड, टीना मिसाळ, मयूर हजारे, नरेंद्र कराळे, समिधा टिल्लू, धनंजय धुळे, मयुरी भोईर, मृणालिनी शेळके, अलका राणे यांसह अनेक भाजप पदाधिकारी तसंच प्रतिष्ठित ग्रामस्थ या ठिकाणी उपस्थित होते. पंतप्रधान विश्वकर्मा योजनेचे फायदे पाहिले असता या योजनेचे गरजू गरिबांना चांगला फायदा होतोय. या योजनेअंतर्गत पारंपरिक व्यवसायांशी संबंधित तरुण कारागिरांना अठरा व्यवसायांमध्ये एका आठवड्याचे मोफत प्रशिक्षण दिले जाईल.
प्रशिक्षणादरम्यान त्यांना प्रतिदिन पाचशे रुपये भत्ता दिला जाईल. प्रशिक्षण पूर्ण झाल्यावर त्यांना टूलकिट खरेदी करण्यासाठी वीस हजार रुपये दिले जातील. याशिवाय त्यांना स्वतःचा रोजगार निर्माण करण्यासाठी बँकांमार्फत एक लाख ते तीन लाखांपर्यंतचे कर्ज हमीशिवाय दिले जाईल. पीएम विश्वकर्मा योजनेसाठी कर्ज मिळवण्यासाठी पात्र उमेदवारांना काही अटी शर्ती देखील असणार असल्याचं सांगण्यात आलंय. Maharashtra News 24 साठी अजय गायकवाड, नेरळ. स्वप्न साऱ्यांचे, स्वप्न घराचे पूर्ण करणार आर्श रेसिडेन्सी. नेरळ रेल्वे स्टेशन पासून हाकेच्या अंतरावर सुरू असलेला गृहप्रकल्प. दर्जेदार बांधकाम, अत्याधुनिक सुविधा, उत्तम कनेक्टिव्हिटी, निसर्गाच्या कुशीत पर्यावरणपूरक गृहप्रकल्प म्हणजे आर्श रेसिडेन्सी. आपलं स्वप्न साकारण्यासाठी आजच घर बुक करा आर्श रेसिडेन्सी नेरळमध्ये. अधिक माहिती आणि बुकिंगसाठी संपर्क आठ तीन एक सात दोन तीन शून्य एक दोन तीन.